सो हॅलो, नमस्कार. आज आपला दिवस आहे. आपला म्हणजे कोणाचा? तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल ना? हो, आपलाच दिवस आहे. तो कसा? तर चला सांगते. आता तुम्ही म्हणाल की छान अशी तयार झाली आहे, हातामध्ये लॅपटॉप आहे, नक्की काय आहे? तर चला मी लगेच तुम्हाला सांगायला सुरुवात करते. झालं काय माहितीये का, सकाळी मी स्टेटस बघत होते, त्यामध्ये एका काकींनी असा स्टेटस टाकलेला की गृहिणी दिनाच्या गृहिणींना खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर 50-60 जे काही स्टेटस होते सगळ्यांचे स्टेटस बघून झाले, पण त्या काकींच्या व्यतिरिक्त कोणाचाही असा स्टेटस नव्हता की आज गृहिणी दिवस आहे. त्यानंतर मी विचार केला की नक्की गृहिणी दिवस आहे की नाही. त्याच्यामुळे मी काय केलं माहितीये का, गुगलवरती सर्च केलं. तर गुगलवरती सर्च केल्याच्या नंतर मला कळालं की हो, आज गृहिणी दिवस आहे. त्यानंतर म्हटलं चला, म्हणजे मी एक गृहिणी असून मला माहित नाहीये की आजचा दिवस माझा आहे किंवा आज खास दिवस आहे आपल्या सगळ्या महिलांसाठी किंवा गृहिणींसाठी. सो म्हटलं माझ्यासारख्या अशा बऱ्याचशा म्हणजे थोडक्यात 99% महिला आहेत की ज्यांना माहितीच नाहीये गृहिणी दिवस असतो किंवा मग आपल्यासाठी स्पेशली काहीतरी एक दिवस आहे. ह्याचं कारण काय माहितीये का, ज्यावेळेस फादर डे असतो, मदर डे असतो, सिस्टर डे असतो, आपण आपल्या मुलीच्या तर्फे किंवा आपल्यातर्फे आपले जे आई वडील आहेत, आपली जी बहीण आहे त्यांना अप्रिशिएट करण्यासाठी एखादा फोटो स्टेटस म्हणून ठेवतो. त्यामुळे काय होतं माहितीये का, आणि आजकाल कसं आहे, सोशल मीडियावरती एखादी पोस्ट टाकली किंवा 10 जणांचे स्टेटस बघितले की आपल्याला लगेच कळून जातं की आज हा हा दिवस आहे किंवा आज असं स्पेशली काही आहे, कुणाचा तरी वाढदिवस आहे. बट त्या एकट्या काकींचा सोडून कोणाचा स्टेटस नव्हता. म्हणजे थोडक्यात काय, तर लोकांना हे माहीतच नाहीये की आज गृहिणी दिवस आहे. आणि ह्यापेक्षा महत्वाचं की कोणी याला जास्त महत्वही दिलं नाहीये किंवा महत्वाचं नाहीये. याचं मेन कारण म्हणजे आपण गृहिणी असून आपल्यालाच माहित नाहीये की आपल्यासाठीही खास दिवस आहे, आणि मीही त्यातलीच होती. तर म्हटलं आपण यातून थोडंसं वेगळं पडूया. म्हणजे काय, तर मी म्हटलं आज गृहिणी दिवस आहे, बऱ्याच गृहिणींना जर नसेल माहिती तर मी एक छोटासा व्हिडिओ बनवते आणि त्या व्हिडिओच्या तर्फे म्हणजे बऱ्याचशा बायकांना असं समजेल की गृहिणी दिवस असतो, आपलाही एक खास दिवस असतो. जरी आपण दुसऱ्याकडनं अप्रिशिएट करण्याची अपेक्षा नाही ठेवली तरी स्वतःला दिवसातले 10 मिनिट देऊन आपण कसं अप्रिशिएट करू शकतो. भलेही हा माझा व्हिडिओ उशिरा आला तुमच्यापर्यंत तरी सुद्धा तुम्ही पुढच्या वर्षी हे नक्कीच लक्षात ठेवाल की 3 नोव्हेंबरला गृहिणी दिवस असतो आणि तो आपण छान असं स्वतःसाठी 10-15 मिनिट देऊन अप्रिशिएट छान असा केला पाहिजे. कारण आपल्याला अप्रिशिएट करणारं कोणी नाहीच आहे आणि कोणी गृहिणीला अप्रिशिएट करून म्हणजे करू सुद्धा शकत नाही. सो त्यानंतर मी गुगलवरती थोडीशी माहिती घ्यायचं ठरवलं. तेव्हा मी तिथे म्हणजे वाचलं की गृहिणी दिवस म्हणजे काय, तर म्हणजे कोणीतरी वडिलांनी, भावाने किंवा नवऱ्याने आपल्याला अप्रिशिएट करावं. आणि त्यानंतर असं की आपण रोजच कामं करतो ना घरातली, तर आजच्या दिवशी आपल्याला कामांसाठी म्हणजे कोणीतरी सुट्टी द्यावी. तर म्हणजे थोडंसं हसू पण आलं मला, पण म्हटलं ठीक आहे चला.
तिथे लिहिलेलं ते छान वाटलं. पण बाय the way आपल्याला माहीतच नाहीये की गृहिणी दिवस आहे, तर आपण समोरचं आपल्याला ॲप्रिशिएट करेल अशा आपण अपेक्षाच ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे कालचाही दिवस तसाच होता, आजचाही दिवस तसाच आहे. काल सकाळी उठल्यापासून आपण कामाला सुरुवात केलेली, सो आजही आपण उठल्यापासून कामाला सुरुवात केली. सो माझंही तसंच झालं, सगळी कामं वगैरे उरकली आणि त्यानंतर म्हटलं ठीक आहे चला, म्हणजे दुसरं कोणाला माहीत नाही पण मला तर माहिती आहे ना की आज गृहिणी दिवस आहे आणि मी एक गृहिणी आहे. गृहिणी म्हणजे काय, घरात राहणारी आणि पूर्ण घर अगदी मॅनेजमेंट प्रमाणे व्यवस्थित सांभाळणारी. म्हटलं मी पण तर घराची म्हणजे व्यवस्थित काळजी घेते, मी पण गृहिणी आहे, घर सांभाळते. तर म्हटलं चला आजचा दिवस काहीतरी गृहिणीसाठी स्पेशल आहे, तर म्हटलं थोडंसं स्वतःला काहीतरी फील करू. याच्यासाठी सगळं काम उरकलं, बाळाला वगैरे निवांत झोपवलं आणि त्यानंतर मी छान अशी तयार झाले. आता लॅपटॉप मी ह्यासाठी घेतलाय, मी याच्यामध्ये एक स्क्रिप्ट लिहिलेलं होतं. मला गृहिणीबद्दल म्हणजे एक स्त्री गृहिणीच्या बद्दल म्हणजे एक व्हिडिओ बनवायचा होता मोटिवेशनल, म्हणजे ऑलरेडी खूप दिवसापूर्वी मी स्क्रिप्ट लिहिलेलं होतं, पण म्हटलं आजचा जो दिवस आहे तो एकदम खास म्हणजे परफेक्ट दिवस आहे. या दिवशी मी यामध्ये जे काही लिहिलंय, ज्या माझ्या थोड्याशा मनातल्या भावना आहेत, ज्या तुमच्याशी म्हणजे एखाद्या गृहिणीशी आपल्या एकमेकींशी रिलेट होणाऱ्या गोष्टी त्या मी कलेक्ट केलेल्या होत्या. तर म्हटलं चला आजची ही योग्य वेळ आहे की ज्या तुमच्यासोबत मी शेअर करावी. खरं तर हे सगळं मला म्हणजे तुमच्याशी मी विचार केला असा की म्हणजे प्रत्येक व्हिडिओ कसं आपण काम करता करता पाठीमागे बोलतो, व्हॉइस ओव्हर देतो, पण त्यामध्ये एक अशी कनेक्टिव्हिटी राहत नाही. त्यामुळे आज विचार केला की नाही, छान असं बसायचं तयार होऊन आणि त्यानंतर तुमच्याशी व्हिडिओ करायचा. ह्या तयार होण्यामागे सुद्धा म्हणजे एक तुम्ही पॉझिटिव्ह गोष्ट घेऊ शकता. युट्यूबवरती व्हिडिओ करायचा आहे किंवा आज गृहिणी दिवस आहे, स्वतःला फील करायचंय, त्यासाठी माझ्यामध्ये हा पॉझिटिव्ह झालेला बदल आहे. नाहीतर मग रोजचा आपला नाईट ड्रेस किंवा गाऊन असंच. तर म्हटलं चला यामध्ये ज्या काही गोष्टी कलेक्ट करून मी ठेवलेल्या त्या मी आता तुमच्यासोबत वाचून शेअर करते. कारण की मी विचार केला बऱ्याचशा गोष्टी लक्षात ठेवायच्या किंवा पाठ करायच्या, पण म्हटलं तेवढं शक्य नाहीये, वेळ खूप कमी होता. कारण मला अगोदर अंदाज नव्हता की गृहिणी दिवस असतो किंवा काल जरी माहीत असतं तर थोडंसं मी प्रिपरेशन केलं असतं. बाय the way ठीक आहे चला, फक्त एवढंच की मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या तुमच्याशी माझ्याशी रिलेट होणार आहेत आणि कदाचित व्हिडिओ थोडासा म्हणजे मोठा होऊ शकतो, कारण म्हणजे कधी कधी काय होतं कॅमेऱ्याच्या समोर खूप काही बोलावं वाटतं. तर चला आता मी पुढे जे काही म्हणजे कलेक्ट केलेल्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत लगेचच शेअर करते. सो चला, काही लेख असे आहेत की जे युट्यूबवरतीच मी ऐकलेत, ते मी कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला, जे की तुमच्या माझ्याशी रिलेट होणार आहेत. त्या गोष्टी मी तुम्हाला आता पाहून छान अशा वाचून दाखवते. म्हणजे आपल्या जो काही संवाद आहे तो छान असा संवाद असं वाटेल, ऐकताना असं वाटेल की कोणीतरी समोरून माझ्याशी बोलताय आणि त्या गोष्टी माझ्याशी रिलेट होतात. सो चला स्टार्ट करूया.
कधी मुलगी, कधी बहीण, कधी पत्नी, तर कधी आई, अशा अनेक भूमिका ना एक स्त्री म्हणजे आपण निभावत असतो आणि ती स्वतःला मात्र ह्या सगळ्यामध्ये विसरून जाते. सासरच्यांकडचे, माहेरच्यांकडचे, शेजारी पाजारी असे अनेक नातेवाईक ती कमवते, पण सगळ्यांच्या मर्जी खातीर कधी कधी ती स्वतःला मात्र हरवून बसते. कधी सून, आई, बाबा, मुलगा, मुलगी हे नाते निभवताना ती सगळ्यांच्या इच्छेनुसार त्यांच्यात गुरफटते आणि मग स्वतःचे स्वप्न विसरून नाते निभवण्याच्या मागे धावते. कधी मुलगी, बहीण, बायको, सून, आई या सगळ्यांच्या भूमिका ती निभावते आणि ह्या भूमिका निभावताना माहितीये का, ती स्वतःला मात्र विसरून जाते, ती स्वतःला मात्र विसरून जाते. तेव्हा गुगलवरनं मी एक छानसा लेख घेतला जो तुमच्या माझ्याशी रिलेट होणार आहे. जबाबदारीच्या काटेरी कुमटात अडकलेली, स्वतःपेक्षा जास्त आपल्या कुटुंबाला महत्त्व देणारी आणि प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं एक वेगळं असं अस्तित्व निर्माण साध्य करणारी आणि अहिंसात्मक प्रतीक असलेली प्रत्येक प्रेरणा म्हणजे एक स्त्री, म्हणजे तुम्ही, मी. ना पगार, ना इन्क्रीमेंट, ना कॅज्युअल लीव्ह, ना सिक लीव्ह, ना पर्सनल लीव्ह, ना प्रमोशन, ना निवृत्ती. आयुष्यभर विनामोदला काम. आणि तरीही कधी कधी मला विचारलं जातं, दिवसभर तर घरीच असते ना, मग कशी दमतेस तू, करतेस तरी काय? गृहिणी म्हणजे काय, तर घरी राहणारी आणि छान असं घर सांभाळणारी. कितीही केलं तरी कधी कधी तिला किंमत मात्र शून्यच असते. आणि हो, तुम्हाला माहिती आहे का, आपण मालकीण आहे घराची नाही बरं का. कागदोपत्री जरी आपलं नाव नसलं ना तरी सुद्धा घरातल्या कामांची मालकीण मात्र आपणच. बऱ्याचदा काय होतं माहितीये का, आपण घरी असतो म्हणून बऱ्याचदा आपल्याला किंमत म्हणजे दिली जात नाही, परंतु हे खूप चुकीचं आहे. कारण मीही एक शिक्षित आहे, आता हातामध्ये लॅपटॉप आहे, मलाही कळतं लॅपटॉप कसा चालवायचा आहे. बाहेर कामाला गेली मीही दोन पैसे कमवू शकते, परंतु घरी राहते म्हणून माझी किंमत शून्य झाली का, तर अजिबातच नाही. बाळ लहान आहे त्याच्यामुळे घरी राहावं लागतं किंवा काही म्हणजे असतात अडचणी, त्यामुळे आपल्याला घरी राहावं लागतं. पण घरी राहूनही आपण घराची जबाबदारी करतो. माझ्या मते तरी कामाला जाऊन 15-20 हजार रुपये कमवण्यापेक्षा मी घरात राहून जी काही घराची जबाबदारी सांभाळते, मॅनेजमेंट करते, याचा पगार खूपच जास्त आहे, परंतु तो न दिसणार आहे. काय होतं माहितीये का, सकाळी सगळ्यांचं उरकायचं, सगळ्यांना व्यवस्थित डब्बा वगैरे द्यायचा, कामाला पाठवायचं, ती एक गृहिणीच करू शकते. ती सगळं करून नाश्ता करते, त्याच्यानंतर देवपूजा करते. देवपूजा करून झाल्याच्या नंतर जी काही उरलेली कामं आहेत, एक्स्ट्राची कामं आहेत, मुलांना शाळेत आण सोड, सगळी कामं करते. त्यानंतर ह्या सगळ्या कामांमध्ये संध्याकाळ कधी होते हे तिला कळतच नाही. तोपर्यंत मुलं शाळेतून आलेले असतात, नवरा घरी आलेला असतो. त्यानंतर बेडवरती दप्तर, पाण्याची बॉटल, नवऱ्याचे सॉक्स पडलेले असतात, लगेच ती सगळं उचलते आणि परत लागते कामाला, ते म्हणजे मुलांच्या नाश्त्याला आणि जेवणाला. त्यानंतर नवऱ्याच्या हातामध्ये एक पाणी भरून ग्लास देते, कारण तो बाहेर कामाला जातो आणि तो दमून येतो. आणि मला काय गरज आहे ना 5 मिनिटं बसायची आणि एखादं ग्लास पाणी पिण्याची, कारण मी घरीच असते, मी एक गृहिणी आणि घरात राहून मला कुठे एवढं काम असतं, बरोबर ना? असंही म्हणत नाहीये की दिवसभर मला कामच असतं, कधी कधी मलाही थोडासा टाइम असतो, त्या टाइमामध्ये मीही माझं एकतर झोपते, मोबाईल बघते, काही ना काही स्वतःसाठी टाइम देते. पण हे चुकीचं थोडंच आहे ना. बऱ्याचदा ह्या गोष्टींना म्हणजे एक वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं. कोणत्याही गृहिणीची कुठे एवढी अपेक्षा असते की नवऱ्याने तिला महिन्याचा पगार द्यावा आणि जर आपण आपला पगार सांगितला तर त्याला पेलवणार आहे का तो? अजिबातच नाही. तिची फक्त एवढीच अपेक्षा असते की तू म्हणावं किती करतेस ग तू, एवढं जरी बोललं ना तरी तिला खूप बरं वाटतं. मुलांचं करते, घरातलं करते, नातेवाईक आले त्यांच्या बाजू सांभाळते, सगळं सगळं करते. तू जर एवढंसं बोललास ना तर ती एवढी भारावून जाते की ती सगळं विसरून परत डब्बलच्या एनर्जीने कामाला लागते. एवढीशा शब्दांची भुकेली असते ती म्हणजे एक स्त्री आणि ती एक गृहिणी. शिवाय आपल्या घरामध्ये मुलं असतात, सासू सासरे असतात, नवरा असतात. आपल्याला एकच काम असतं का? तर अजिबात नाही. प्रत्येकाच्या फरमाईशनुसार सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता द्यायचा. मुलांना भेंडी आवडत असेल तर नवऱ्याला आवडत नाही, नवऱ्याला भोपळा आवडत असेल तर मुलांना आवडत नाही. म्हणजे बऱ्याचशा फरमाईश आपण यांच्या पूर्ण करतो आणि तरीही एका गृहिणीला म्हटलं जातं की तू करतेस काय? खरं तर गृहिणी आहे म्हणून घर आहे आणि ज्या घरामध्ये गृहिणीला इज्जत दिली जाते ना तेच घर एकदम छान असं म्हणजे लक्ष्मी स्वरूपात तिथं नांदतात, लक्ष्मी टिकते तिथे. सो बऱ्याचदा मी अशाही गोष्टी ऐकल्यात किंवा मग अशाही गोष्टी म्हणजे रिलेट होणाऱ्या आहेत की बऱ्याचदा पुरुष सहजरित्या बोलला जातो की तुझा मेंदू काय गुडघ्यात आहे का ग, तुला काय अक्कल नाही का? सो याच्यावरती कधी कधी हसू सुद्धा येतं. असं बोलायचं नाहीये मला की त्याचा याच्यामध्ये काहीच संबंध नाहीये, कारण की माहितीये का हे जे जग आहे किंवा हे जे आहे ना मनुष्य म्हणजे आपण नवरा बायकोची किंवा पुरुष आणि स्त्रीची जी काही नाळ आहे त्या नाळेमुळेच म्हणजे आपलं हे सगळं विश्व निर्माण आहे. त्याच्यामुळे मीच एकटीनं सगळं केलंय असा गर्वपणा तर अजिबात स्त्रीमध्ये नाहीये. परंतु म्हणजे 9 महिने आपण उदरामध्ये एका बाळाला वाढवतो, त्याचं जे काही आहे ते सगळं करतो आणि 9 महिन्यानंतर आपण जन्म देतो, त्यावेळेस आपल्याला कळतं की मुलगा आहे. तोच मुलगा मोठा होऊन एक पुरुष बनतो आणि तो पुरुष बनल्याच्या नंतर एका स्त्रीला बोलतो की तुझा मेंदू काय गुडघ्यात आहे का किंवा तुला अक्कल नाहीये का? सो मला हे वाटतं की कितपत योग्य आहे बरं, कारण ज्यावेळेस बाळ लहान असतं ना त्यावेळेस आता समजा माझं बाळ लहान आहे, कामाला जाऊ शकते, परंतु तिला व्यवस्थित घडवायचंय किंवा आत्ताच हा योग्य टाइम आहे की तिच्याकडे मी व्यवस्थित असं लक्ष दिलं पाहिजे किंवा तिला व्यवस्थित संस्कार मी ह्याच वयात देऊ शकते, ह्यासाठी मी काम सोडून घरी तिच्यासाठी राहते. आणि तरी सुद्धा जर एखादा पुरुष आपल्याला ह्या गोष्टी बोलत असेल तर ते कितपत योग्य आहे? सो मला असं प्रत्येकच पुरुषाला सांगायचंय की तुम्ही ना म्हणजे असं बोलताना थोडासा विचार करत राहा. भले तुम्ही जन्म दिलेल्या तुमच्या आईला हे बोलत नसाल, तुमच्या बायकोला बोलत असाल, तुमच्या बहिणीला बोलत असाल, परंतु उद्या तिच्या पोटामध्ये बाळ असल्यानंतर, तिला बाळ झाल्याच्या नंतर तिच्या पोटी एखादा मुलगा जन्माला येईल, ती सुद्धा तिच्या मुलाला तेवढंच जेवढं तुमच्या आईने तुम्हाला जीव लावलाय, ज्या काही चांगल्या गोष्टी शिकवल्यात ते शिकवेल आणि कदाचित तोही मोठा जाऊन दुसरं कोणाला तरी हे बोलेल.
जिला बोलणार आहे ती एक स्त्री असणार आहे. त्याच्यामुळे स्त्री म्हणजे फक्त आपली आई एवढंच समजायचं नाहीये, तर स्त्री म्हणजे आपली बायको, स्त्री म्हणजे आपली बहीण, ज्या काही आजूबाजूच्या व्यक्ती आहेत, सगळ्यांना तुम्ही मातेसमान म्हणजे मातेसमान आदर दिला पाहिजे. कदाचित ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या मला कुठेतरी खटकतात आणि ज्यावेळेस आपण YouTubeवरती काहीतरी मोटिवेशनल व्हिडिओ बनवतो किंवा ज्या गोष्टींच्या शोधात असतो ना, तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी लगेच म्हणजे येतात आपल्यामध्ये की ह्या ह्या गोष्टीवरती आपण बोललं पाहिजे किंवा चांगल्या गोष्टींकडे कसं जायचं. सो YouTubeचं जे काय आहे ना, हे खूप छान असा बदल आहे. मला वाटत नाही की या पूर्ण व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला एखाद्या स्त्रीबद्दल किंवा गृहिणी म्हणजे काय तिच्याबद्दल सांगितलंय. खरं तर गृहिणीबद्दल मी खूप कमी माहिती दिली, परंतु माझ्या ज्या मनातल्या काही गोष्टी होत्या त्या मी तुमच्याशी एकदम छान अशा रिलेट करू शकले. आणि कदाचित आता मला असं वाटतंय की बाळाबद्दल बोलता बोलता किंवा म्हणजे स्वतःबद्दल बोलता बोलता की मीही एक शिक्षित आहे, मीही कामाला जाऊ शकते, परंतु माझ्या बाळासाठी मीही घरी राहिले. मीही पण एक गृहिणी आहे, परंतु कधीतरी मलाही म्हटलं जातं की दिवसभर तू घरीच आहे तर करतेस काय? सो त्या प्रत्येकाला मला सांगावं असं वाटतं की मी माझ्या स्वतःसाठी जगते, मी जी लाईफस्टाईल करते यामध्ये असं होत नाही की मी एखादी चांगली गृहिणी नाहीये. सो तुम्ही जर बघितलं, घरातले सकाळपासूनचे सगळी कामं करून झालेली आहेत आणि त्यानंतर मी स्वतःसाठी जे 10 मिनिटं दिलेत, ते 10 मिनिटं मला दुसरं कोणीच देऊ शकत नाही, की जो आत्ताचा हा आनंद आहे हा कोणीच देऊ शकत नाही. सो ह्या ज्या गोष्टी होत्या ह्या मला तुमच्याशी बोलायचं होतं, सगळ्या म्हणजे रिलेट करणाऱ्या गोष्टी आहेत. तर म्हणजे जे काही मनातलं आहे ना, कधीतरी वाटतं असं की कोणाशी तरी बोलावं, तर म्हटलं आज छान आहे ना, आपण आपल्यासाठी टाइम द्यायचा आहे ना. सो मनामध्ये काय चाललंय ना, तर त्या गोष्टी आपण समोरच्याला बोलून दाखवू. माझा व्हिडिओ खरंच थोडासा मोठा झालेला आहे, पण ठीक आहे, तुम्ही थोडासा सांभाळून घ्या. सो आज आपला गृहिणींचा दिवस आहे. बऱ्याचशा गृहिणींना माहित नाहीये की हा गृहिणी दिवस आहे. हा व्हिडिओ मी आत्ताच लगेच पोस्ट करणार आहे, जेणेकरून बऱ्याचशा ज्या कोणी बघेल ना त्याला कळेल की आज गृहिणी दिवस आहे. आणि हे कळल्याच्या नंतर भलेही व्हिडिओ पूर्ण बघू नका, टायटल बघून तरी तुम्हाला कळेल की आज गृहिणी दिवस आहे. हे बघून तरी तुम्ही ना छान असे 15 मिनिटं स्वतःला ट्रीट करा, छान असं स्वतःसाठी जगा. कारण प्रत्येक वेळेला काय असतं माहितीये का, मुलांचं काहीतरी अडलेलं असतं, नवऱ्याचं अडलेलं असतं, घरामध्ये कोणाला काही प्रॉब्लेम होऊ दे, अप्रिशिएट करायला सगळ्यात पुढे आपण असतो. पण ज्यावेळेस आपले काहीतरी खास क्षण असतात, आपल्यासाठी एक खास दिवस असतो, त्या दिवशी ना आपल्याला अप्रिशिएट करणारं असं कोणीच नसतं. आणि आपण मुळामध्ये एवढं स्ट्रॉंग आहे की आपल्याला कोणी अप्रिशिएट करावं एवढी गरज सुद्धा नाहीये किंवा आपण कोणाकडनं अपेक्षाही ठेवू शकत नाही. सो चला, प्रत्येकीने प्रत्येकीला स्वतःलाच अप्रिशिएट करा. सो तेच मी स्वतःमध्ये करते. आणि भलेही लोक काय म्हणतील की ती ती म्हणजे एक अशी राहते, मॉडर्न राहते, हे करते ते करते, गृहिणी कशी काय परफेक्ट असू शकते. सो मला माहिती आहे ना मी एक परफेक्ट गृहिणी आहे. सो जगाचा विचार सोडून द्यायचा. कारण कसं आहे माहिती आहे का, जो स्वतःसाठी मी आता हे 10, 15, 16 मिनिटाचा व्हिडिओ झालाय माझा, जे 16 मिनिटं हे मी स्वतःसाठी दिले, स्वतःचा जो काही आनंद आहे हा व्हिडिओ बनवण्यामध्ये, हे मला लोक कोणीच देऊ शकत नाही. सो तुम्ही हाच विचार करा, चार लोक, ते चार लोक कोण आहेत हे आपल्याला माहित नसतं, परंतु ते नावं ठेवतात तर ठेवून द्यायचं, कारण आपल्याला थोडीच माहिती आहे की ती चार लोक कोण आहेत. सो विषय त्यांचा सोडून द्यायचा आणि स्वतःसाठी जगायचं. सो आज गृहिणी दिवस आहे.
मी तरी स्पेशली माझ्यासाठी स्पेशल असं ट्रीट होईल असं काहीतरी गोष्टी करणार आहे. विचार केलेला की कुठेतरी बाहेर जाईल, पण बाळ लहान आहे, मला नाही म्हणजे जाऊ नाही शकत मी तिच्यामुळे. आणि त्यानंतर म्हणजे असं की जे काही दिवसभर करणार आहे ते तुमच्यासोबत शेअरही करू शकले असते, परंतु व्हिडिओ पोस्ट करायला खूप उशीर होईल म्हणून म्हटलं एका जागेवरती निवांत बसूया. जो काही टाइम आहे ते डायरेक्टली कॅमेऱ्यासमोर बोलून तुमच्याशी माझ्याशी एकदम रिलेट होणाऱ्या गोष्टी एकमेकांशी बोलूया. एक शेवटी मी छान असा एक थोडासा लेख लिहिलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ इथे थांबवते. पूर्ण घर जिचं ऋणी तीच आहे खरी गृहिणी. घर चालतं तिच्या हाताने, जग उचलतं तिच्या प्रेमाने. अशा सर्व गृहिणींना मानाचा मुजरा. गृहिणी दिवसाच्या तुम्हा सर्व गृहिणींना, म्हणजे ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या काही स्त्रिया आहेत, त्या सगळ्या स्त्रियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आज गृहिणी दिवस आहे, जी कोण गृहिणी माझा हा व्हिडिओ बघेल एकमेकींना तरी नक्कीच अप्रिशिएट करण्यासाठी एक छानशी कमेंट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.